नमस्कार, मी अस्मिता अनंत केंद्रे. मी जिल्हा परिषद भिंगळोली गटातून मला दादांनी उमेदवारी दिलेली आहे. आपले मंत्री महोदय आमदार योगेशदादा कदम साहेब यांनी उमेदवारी दिलेली आहे आणि रामदासभाईंच्या नेतृत्वाखाली आणि दादांच्या मार्गकारणानं मला माझ्या मतदारसंघाचा पाहिजे तसा विकास साधता आला नाही, परंतु आज मला दादांनी ही सुवर्ण संधी दिलेली आहे. कारण दादांनी एक सर्वसामान्य व्यक्तीला, सर्वसामान्य महिलेला सन्मान करून मला जिल्हा परिषदेची उमेदवारी दिली आणि ते त्याचं मी सोनं करेन आणि माझ्या मतदारसंघाचा जेवढा विकास साधता येईल तेवढा मी साधेन. दादांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना दादांनी विकास कामं, अनेक विकास कामं या तालुक्यामध्ये आणलेले आहेत. मग युवकांसाठी असेल, युवकांचा पुढचा विचार करता दादांनी आज एम I D C उभं करण्याचं ठरवलेलं आहे आणि तो मोठा एक प्रोजेक्ट आपल्याकडे येत आहे. त्याचप्रमाणे महिलांचा विकास साधण्यासाठी, महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी दादांनी महिलांच्या बचत गटांच्या माध्यमातून महिलांना अनेक प्रकारे शासकीय निधी कसा देता येईल आणि महिलांचा विकास, स्वतःचा विकास कसा करता येईल महिलांच्या, तर या पद्धतीकडे दादांनी लक्ष दिलं आहे आणि मीही ती कामं दादा दादांच्या माध्यमातून पूर्ण करणार आहे. दादा कोट्यावधीची कामं आणतात आणि ती कोट्यावधीची कामं करत असताना पन्नास हजार आणि एक लाखाच्या पाखाडीसाठी दादांकडे जायचं. आम्ही मतदारांना कायम सांगत आहोत की पन्नास हजार आणि एक लाखाच्या पाखाडीसाठी दादांकडे जाण्यापेक्षा जर आम्ही उमेदवार जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवरती जर गेलो तर नक्कीच ही कामं आम्ही आमच्या निधीच्या माध्यमातून करू शकू. माझे सहकारी दोन्ही माझ्या गटातून, भिंगळोली गटातून जे दोन्ही स माझे सहकारी आहेत, आपल्या भिंगळोली गणातून आहेत दीपक मालुसरे आणि माझ्या इस्लामपूर गणातून माझ्या सहकारी आहेत प्रमिलाताई चिले, ह्या दोघांची, आमच्या तिघांची निशाणी धनुष्यबाण आहे. मी मतदारांना आवाहन करेन, नम्र आवाहन करेन की मतदान केंद्रावरती जाऊन आपण मशीनवरती, याच्या आधी दोन मशीन होत्या परंतु आज एका मशीनवरती दोन मतं द्यायची आहेत आणि ते मतदान धनुष्यबाणाच्या समोर आम्हाला प्रत्येकी गणामध्ये दोन दोन मतं देऊन आम्हाला विजयी करा असं मी नम्र आवाहन माझ्या मतदारांना करणार आहे. आणि माझ्या मतदारांनी केलेलं मत हे कुठेच फुकट जाणार नाही, कारण दादांच्या माध्यमातून जो विकास होत आहे त्या विकासाला पुन्हा चालना मिळण्यासाठी, दादांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला ही निवडणूक लढवायची आहे. आणि माझ्या मतदारांनी जो माझ्यावरती विश्वास टाकतील, आमच्या तिघांवरतीही, तो त्या विश्वासाचा आम्ही पात्र ठरू, कुठेही त्याला तडा लागू देणार नाही, हे मी नम्र आवाहन करेन. आणि येत्या सात तारखेला आपण सगळ्या मतदारांनी, माझ्या सगळ्या भिंगळोली गटातील मतदारांनी पहिलं पवित्र काम करायचं आहे की आम्हाला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून आम्हाला तिघांनाही विजयी करायचं आहे आणि जेणेकरून हा भिंगळोली गट हा विजयाचा गट समजला जाईल, धनुष्यबाणाचा गट समजला जाईल आणि शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही या विकासाला चालना देऊ आणि आपला सगळ्यांचा विकास साधू, एवढं या माध्यमातून मी सांगू शकते. नमस्कार.